यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
लाल झेंड्याचा आवाज आला, लाल क्रांतीचा हा वाघ आला. शेतकरी कामगारांचा पाली हा कैवारी आला. नव्या उन्नतीचा, नव्या समृद्धीचा, विकासाचा फेरा आला. आला खटारा आला, आला खटारा आला, आला खटारा आला.
भारतीय शेतकरी कामगार पक्ष पनवेल उरण. शेतकरी, बहुजन, कष्टकऱ्यांच्या हक्कासाठी, सन्मानासाठी कटिबद्ध होऊया. संकल्प आपला पुन्हा एकवार दृढ करूया. सत्याहत्तरावा वर्धापन दिन सोहळा निमित्त सर्व कार्यकर्त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विलास नारायण फडके, माजी सदस्य, रायगड जिल्हा परिषद आणि सौ कांता विलास फडके, माजी सरपंच, विद्यमान सदस्या.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.